दोंडाईचा येथे गणेश उत्सवानिमित्त मानाचा श्रीदादा गणपती मित्रमंडळ नवा भोईवाडा यांच्यातर्फे रक्तदानाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आज जवळपास पन्नासच्या आसपास रक्तदात्यांनी रक्तदान करून आपलं दायित्व सिद्ध केलं आहे. दोंडाईच्या शहरातील नावाजलेला व सर्वांचे श्रद्धास्थान असलेला मानाचा श्रीदादा गणपती यांची एकोणनव्वद वर्षाची परंपरा आहे. दोंडाईचा शहरातील अनेक डॉक्टर, पोलीस अधिकारी, अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी कार्यक्रमास उपस्थिती लावली. सार्वजनिक कामात आणि गणेशोत्सव निमित्ताने नेहमी शहराचे आशास्थान असणारा आणि आपलासा वाटणारा मानाचा श्रीदादा गणपतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी रक्तदान करून सच्चा गणेश भक्तांची संकल्पना मांडली आहे. नेहमी सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर असणारे या मंडळाची परंपरा आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीदादा गणपतीचे अध्यक्ष स्वप्नील वाडिले, उपाध्यक्ष सारंग निकवाडे, खजिनदार जयेश तावडे, सदस्य संदीप रामोळे, प्रशांत वाडिले, निलेश साटोटे, प्रदीप मोरे व सुनील वाडिले, संदीप निकवाडे, निलेश तमखाणे, शेखर तावडे यांच्यासह असंख्य भोई समाजाच्या कार्यकर्त्यांनी यात आपले योगदान दिले.